बालगंगा प्रकल्पग्रस्तांचा लढेंगे, लढेंगे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात बाळगंगा धरणाला डिसेंबर दोन हजार नऊ साली सुरुवात झाली. सध्या धरणाचे ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहे, परंतु सतरा वर्षे होऊन सुद्धा बाळगंगा प्रकल्पग्रस्तांना जमिनीचा योग्य तो मोबदला मिळालेला नाही, तसेच सन्मानपूर्वक पुनर्वसन झालेले नाही. आधी पुनर्वसन मग धरण असा कायदा असताना देखील सरकारने धरणाचे काम पूर्ण केले, परंतु जावळी, करोटी, निफाड, वरसई, वाशिवली, गागोदे खुर्द या सहा ग्रामपंचायतीसह नऊ महसुली गावे आणि तेरा आदिवासी वाड्यांमधील प्रकल्पग्रस्त कुटुंबाचे पुनर्वसन अजून केलेले नाही. उच्च न्यायालय यांच्या दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या बालगंगा निवाडा संपादन प्रक्रिया रद्द करून दिलेल्या आदेशान्वये भूमी संपादन कायदा दोन हजार तेरा नुसार नव्याने भूसंपादन प्रक्रिया करणे, जमिनीला सरसकट भाव व पुनर्वसन तसेच अन्य मागण्या पूर्ण होत नसल्याने सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली बालगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आज वरसई येथे बालगंगा नदीपात्रात उतरून बालगंगा जल सत्याग्रह आंदोलन केले. या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी मोठा पोलीस फौजफाटा व अग्निशमक दलाची गाडी तैनात करण्यात आली होती. जलसत्याग्रह आंदोलनस्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी किरण जुईकर यांनी भेट दिली. शेवटी पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी विनंती केल्याने बालगंगा प्रकल्पग्रस्तांनी आंदोलनास तुर्तास स्थगिती दिली आहे.
हे आज पार पडलं, नुकतंच पार पडलं. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जो सरकारने दोन हजार नऊपासून जो आमचं पुनर्वसन करायला घेतलेला आहे, तर आज तागायत त्या पुनर्वसनाची आजपर्यंत निकालात निघालेला नाही आणि इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या शेतकऱ्यांना सरसकट भाव मिळावा या दोन मागण्यांकरिता आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो होतो. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सरकारला, शासन आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की ह्या इतिहासामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं की इथल्या प्रत्येक नागरिकाला पाणी पिण्याचा अधिकार आहे आणि त्या महाडच्या चवदार तल्याला बाबासाहेबांनी आग लावली होती. त्या पद्धतीनं आज इथल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आज खऱ्या अर्थानं बाळगंगा नदीच्या पाण्याला आग लावलेली आहे आणि सरकारला सांगून दिलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथला बाल बाळगंगा प्रकल्पग्रस्त म्हणून आम्ही आमचं आंदोलन तोपर्यंत लढत राहू जोपर्यंत आमचं निकालात निर्णय निघत नाही.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.